आवाज येत असेल तर एकदा मेसेज टाकून द्या. जो कोणी लाईव्ह आला असेल त्यांनी चला सांगा बरं, आवाज येत आहे आपला क्लिअर? आवाज येत आहे का आपला क्लिअर? आवाज येत आहे का पहा बरं. चला, आवाज येत आहे आपला क्लिअर सर्वांना? आवाज क्लिअर आहे का? बहुतेक आवाज जात नाही वाटते. चला, आवाज येते का रे आपला क्लिअर? आवाज येते सर्वांना? आवाज क्लिअर आहे आणि क्लिअर दिसत आहे का सांगा व्हिडिओ एकदा. मेसेज टाका सर्वांनी, जे जे कोणी आला असेल लाईव्ह. आवाज क्लिअर येत आहे काय? आणि हो मनीषा, चला, आणि क्लिअर दिसत आहे सर्वांना? मनीष सर, बरं, सर्वांना क्लिअर दिसत आहे का? राम भगत, हो चला, राम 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 भगत. चला बा, हो हो चला, मेसेज आले सर्वांचे. कमेंटबद्दल बोलू सर्वां. मुंबई पोलीसची जे चालू आहे सध्या त्याच्याबद्दल काही पोट्याची कमेंट आल्या. पार बा, वनरक्षकची भरती या व्हिडिओमध्ये बोलणार होतो, वनरक्षक भरती अपडेट. आता ही भरती पोलीस भरती झाल्या तर हे होईन तेव्हा होईन, परंतु ही भरती चालू असताना किंवा ही भरती झाल्यानंतर याच वर्षी वनरक्षक वनरक्षक पोलीस म्हणजे वनरक्षक पदाची ॲड आहे, ठीक आहे. आणि त्याचा आराखडा सुद्धा आलेला आहे, किती जागा आहे काय आहे, परंतु तो कच्चा आहे, तुम्हाला सांगून नाही राहिलो किंवा त्याचा तो आकडा तुम्हाला सांगणार नाही की बाई इतके इतके जागा आहे. तो वनरक्षक पदाची भरती कन्फर्म आहे, कन्फर्म आहे, ठीक आहे.
पहा, सर्वप्रथम जे विद्यार्थी आले असेल खूप खूप त्यांचं आभार आहे आणि जे विद्यार्थी आले असेल त्यांनी लाईकसुद्धा एकदा व्हिडिओला करून घ्या, म्हणजे प्रत्येकाजवळ व्हिडिओ आपला पोहोचेल. सर आपली ऑफलाईन बॅच पण आहे का? मनीषा, हो मॅडम. पहा, आपली ऑफलाईन बॅचसुद्धा इथं गोपालनगर एरियामध्ये अमरावती शहरात, प्रॉपर अमरावती सिटीमध्ये गोपालनगर साईनगर स्टॉपवर उतरणं आहे तुम्हाला आणि बस पाच मिनिटाचा रस्ता आहे साईनगरवरून. साईनगरमधून फक्त पाच मिनिटाचा रस्ता आहे. महानगरपालिका ग्रंथालयाजवळ आपली लॅब आहे. ठीक आहे. ऑफलाईन जे विद्यार्थी ऑफलाईन बॅच जॉईन करत असेल तर पाच ऑगस्टपासून बॅच चालू होत आहे. संपूर्ण पोलीस भरतीची बॅच आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के हे चारही विषय आपण त्याच्यात शिकवतो. ठीक आहे. आता बघा, वनरक्षक पदाची भरती कन्फर्म आहे रे बा. आणि जे पोट्टे प्रॅक्टिस करून राहिले, कवा निघणार सर भरती, कवा? आपण काय करायचं, आपण प्रॅक्टिस करत राहायची. तुम हाच महत्त्वाचा संदेश या व्हिडिओमध्ये देऊन राहिलो मी तुम्हाला की तुमची प्रॅक्टिस चालू आहे. ठीक आहे. पोलीस भरतीच्या हिशोबाने पोट्टे प्रॅक्टिस करू राहिले आणि प्रॅक्टिस करू राहिले तर आता काही पोट्टे कटले असेल किंवा कमी फिजिकल बसलं किंवा पात्र झालं नसेल त्या पोट्ट्याले सांगून राहिलो की प्रॅक्टिस तुमची कंटिन्यू चालू ठेवा. वनरक्षक पदाची भरती आहे रे बा, कन्फर्म आहे. आणि ते परिपत्रक आता कन्फर्म जेव्हा येईन पूर्ण जागेत, आता जे आहे ते कच्चं आहे, ते मी मुद्दामून तुम्हाला दाखवलं नाही आहे, पण परिपत्रक आहे आणि त्यांची हेच प्रोसिजरसुद्धा सुरू झाली, हालचाली सुरू झालेल्या आहे वनरक्षक पदाच्या. आणि वनरक्षक पदाची भरती जवळ जवळपास ह्याच वर्षी संपूर्ण प्रक्रियासुद्धा पूर्ण होऊन जाईल. ऑगस्ट चालू आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या वर्षी भ वनरक्षक पदाची भरती होऊन जाईल. आणखी कोणाच्या काही कमेंट असेल तर टाका, काही प्रश्न असेल तर तुम्ही मेसेज करू शकता. जे विद्यार्थी आपले पोलीस भरतीवाले आहे किंवा भरतीवाले, हॅशटॅग भरती सगळे, त्या विद्यार्थ्यांना एकदा व्हिडिओ शेअर करून द्या. सर्व विद्यार्थी लिंक शेअर केली तर भरपूर कुठल्यापर्यंत का ते व्हिडिओ जाते. ठीक आहे. व्हिडिओ आपला सरळ दिसत आहे सर्वांना. वैशाली, पोलीस भरती, हां पोलीस भरती काय बाई, पोलीस भरतीबद्दल काय, पोलीस पदाची पण भरती आहे, नऊ हजार पदाची भरती जी आहे, ठीक आहे. पोट्टे चॉकलेट येणार, आपण एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यावर की बघ चॉकलेट आहे ते एक प्रकारचं चॉकलेट नाही रे बाब, भरती दरवर्षीच होत असते. ठीक आहे, भरती हे दरवर्षीच होत असते पोलीस भरती. आणि रिटायरमेंट कोटा नाही, नाही लय मोठा जागा तर रिटायरमेंट कोटा भरा, काही विचार करायचा नाही. आपण आपलं काम काय, आपलं प्रॅक्टिस, भरती, आपलं जे ग्राउंड आहे, गणित, बुद्धिमत्ता, आपलं विषय, आपला पेपर कसा वाढा याच्यावरच फोकस करत राहायचं. ठीक आहे.
नंतर एस आर पी गट क्रमांक अकरा पेपर कधी आहे? येईन ना नोटिफिकेशन, डायरेक्ट कसं काय पेपर राहणार आहे, नोटिफिकेशन येईन तुम्हाला सगळ्याला मेसेज येईन गट क्रमांक अकराचा, अकराचा म्हणा का कोणताही, आणि नंतर पेपर एक पहिले नोटिफिकेशन येते, नंतर होईल पेपर. आता पारे पा full stud study strategy G K बनवा. जी केसाठी काय रे बा, किती वेळा बोलू जी केवर. सर मुंबईचं शिपाईचं सांगा सर, मुंबई शिपाई फॉरेस्ट भरती दिवाळीपर्यंत येईन का? हाव, दिवाळीच्या पर्यंत तर भरती भरपूर चान्सेस आहे. नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये भरती वनरक्षकची येऊन जाईल. वनरक्षकवाले प्रॉपर तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीवाले पोट्टेच वनरक्षकची भरती देत अस-, देत असते. फक्त काय त्यात पाच किलोमीटर आहे, इकडं सोळाशे मीटर आहे. म्हणून तुम्हाला सांगतो प्रॅक्टिस आपली नॉर्मली चालू द्यायची, एकदम जास्त गॅप पडू द्यायची नाही. सतरा मिनिटात काय असते, पाच किलोमीटर धावा लागते. शक्यतो काय करायचं, आपली प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवायची, बंद करायची नाही. प्रॅक्टिस जर बंद केली मग काम ऐकते, प्रॅक्टिस बंद नाही करायची. ठीक आहे. आणखी पहा, आणखी महत्त्वाचा मुद्दा वनरक्षकबद्दल बोलणार होतो की बघ वनरक्षकची भरती कन्फर्म आहे, ही अपडेट आलेली आहे आपल्यापर्यंत. आणि उद्या परवा जवळपास त्याचं काय ओरिजिनल जे परिपत्रक आहे जी आर आहे तो येऊन जाईन आपल्यापर्यंत, तोही आपल्या चॅनलवर टाकणच. प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऑल नोटिफिकेशन जर क्लिक केलं तर व्हिडिओ टाकल्याबरोबर किंवा मी लाईव्ह आल्याबरोबरच तुम्हाला काय ते मेसेज येते वरतून की बाब लाईव्ह आलेला बा, काहीतरी कवाल्या आपल्या चालू आहे. तर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर काय करा, ऑल ले करावं लागते क्लिक. सबस्क्राईब काही मोठी गोष्ट नाही, सबस्क्राईब तर करून ठेवलंच असेल तुम्ही, पण ऑल ले क्लिक करावं लागते, तेव्हा तुम्हाला काय माहीत पडते की काहीतरी अपडेट आहे. वनरक्षक वनरक्षकची भरती कन्फर्म आहे. ठीक आहे. आणखी कोणाला काही कमेंट आहे का? तलाठी पण येणार आहे म्हणते. हां बरोबर आहे, तलाठी पण येणार आहे, तलाठी भरती पण येणार आहे. आताच त्या दिवशीच अपडेट म्हणजे अपडेट म्हणजे चर्चा झाली आहे आमची की बा तलाठी भरतीचा आराखडा म्हणजे न्यूजवर आलं होतं ते, मग त्याच्या गोष्टी झाल्या की बा तलाठी भरतीचे काही पदं रिक्त आहे आणि तलाठी भरतीसुद्धा भरणार आहे, कन्फर्म आहे ती तलाठी भरतीसुद्धा कन्फर्म आहे. सर मी आज अमरावतीला पेपरसाठी येणार आहे एस आर पी एफ. चला चांगली गोष्ट आहे. अमरावती एस आर पी एफ पेपरसाठी भरपूर खूप खूप शुभेच्छा. करंट अफेअरवर थोडं भर द्या, पेपर थोडासा नॉर्मलच होता अमरावती ग्रामीणचा पेपर पोलीस भरतीचा. ठीक आहे, तर शक्यतो अभ्यास थोडासा चांगला करा, एकदम असा चिल्लर चिल्लर गोष्टी येत नाही आता पेपरले, थोडासा कठीण पेपर येऊन राहिला. प्रत्येक जिल्ह्यात थोडासा पेपरची लेवल थोडी चांगलीच आहे, म्हणजे सत्तर पंच्याहत्तरपर्यंत प्रत्येक विद्यार्थी चालला पेपरवर, परंतु तो पोट्टा ऐंशीच्या प्लस ऐंशी ब्याऐंशीवर झाले थोडे त्याले कसरत लागू राहिली, म्हणून तुमचा अभ्यास थोडासा डीपमध्ये पाहिजे. मग काय म्हणते, मुंबई हॉल तिकीट कधी येणार? मुंबई हॉल तिकीट पोलीस भरतीचं वनरक्षकमध्ये इंग्रजी आहे म्हणते, बरोबर आहे, आहे. पार बा काय म्हटलं मी, इंग्लिश व्याकरण आहेच वनरक्षकमध्ये, परंतु हॉल तिकीटचं हॉल तिकीट बोलवलो, ठीक आहे. मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे मुलींना, हां, आणि मुंबई पोलीस शिपायाचं सुद्धा हॉल तिकीट आता जवळपास भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत आलेलंच आहे, कारण की मुंबई पोलीस शिपायाचं फिजिकल आणि चालकचं फिजिकल सोबतच घ्यायचं ठरलेलं आहे, म्हणून हे पण हॉल तिकीट तुम्हाला आता येऊन जाईल. म्हणजे झालं चालेल, प्रोसिजर चालू झालेली आहे त्याची. मुंबई पोलीस शिपाई हॉल तिकीट. सर तुम्ही पाठवा नोट्स आहे, काय म्हणते, पाठवलेल्या नोट्स आहे म्हणते सर. बरं चला धन्यवाद, चांगली गोष्ट आहे. कशा आहे रे बा नोट्स वगैरे कशा आहे सांग बरं, मेसेज टाक बरं, नोट्स कशा वाटल्या तुला सांग पहिले. नोट्स वाचली ना तू आपली, दीडशे रुपयाची नोट्स होती आपली, मी सांगितलं होतं फोनपे करा, आपला नंबर आहे nine double six five double zero six four nine three, शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णववर ज्या विद्यार्थ्यांना फोनपे टाकले दीडशे रुपये त्याला नोट्स दिली आपण, तर नोट्सचं थोडंसं फीडबॅक द्या बरं, नोट्स कशी आहे. मुंबई चालक सब्जेक्ट चार पाच आहे, काम होईल का, काय पंचेचाळीस आहे म्हणते, काय म्हणते मध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे सर. वा क्या बात आहे, इम्पॉर्टंट आहेच. एकशे ऐंशी पुढे लागते, काय म्हणते एकशे ऐंशी पुढे लागते म्हणते, कुठे पण एस आर पी एस एकशे ऐंशी प्लसच लागते म्हणते. पारे बा एकशे, आता गडचिरोलीमध्ये एस आर पी लागली होती मागच्या वर्षी, दोन हजार एकोणीसची गोष्ट होय, एकोणीसची भरती होती ती एकवीसमध्ये झाली होती, स्पेशल गडचिरोली जागा निघाल्या होत्या, तर एस आर पी लिस्ट लागली होती एकशे शहात्तर एस सी, ठीक आहे. नंतर कोणती तरी कॅटेगरी होती एकशे अठ्याहत्तर लागली होती, आणि मग काही ओपन एकशे एक्क्याऐंशी का काहीतरी लागली होती. म्हणजे असं नको समजू तुम्ही एकशे ऐंशीच्या खाली येणारच नाही एस आर पी. एकशे शहात्तरवर लागला माझा मित्र बंटी कंठाडे, एकशे शहात्तर टोटल, सत्याऐंशी पेपर होता आणि जवळपास फिजिकल काय चौऱ्याण्णव सत्याऐंशी चार अकरा काहीतरी टोटल जे समथिंग जे होईल फिजिकल होतं एकशे शहात्तर टोटल झाली होती त्याची, एकशे ऐंशीच्या अंदरच तरी लागला. म्हणून तुम्ही असा विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार ठेवायचा. काय म्हणते पोरं, कोणतं बुक वापरावं फॉरेस्टला? फॉरेस्टचं तुम्हाला सांगतो आता लय पुट्ट्याचा असा प्रॉब्लेम आहे की फॉरेस्टसाठी स्पेशल बुक, स्पेशल स्पेशल काहीच बुक नसते रे बा. पोलीस भरतीचं साध्या पेपरच्या पोलीस भरतीचं जे मटेरियल असते, पोलीस भरतीची जे बॅच असते किंवा पोलीस भरतीचं जे मटेरियल शिकवते मास्तर लोक क्लासमध्ये किंवा जे पुस्तक तुम्ही वाचता तेच आहे वनरक्षक. स्पेशल कोणतंच बुक वाचायची गरज नाही, ठीक आहे. सर अमरावती ग्रामीण किती लागेल कट ऑफ? तुम्हाला सांगितलं ना त्या दिवशी, अमरावती ग्रामीण ग्रामीण कट ऑफ थोडासा मिडल लागणार आहे, एकदम कमी येणार नाही आणि एकदम हाय जाणार नाही, थोडा कमी. अमरावती ग्रामीण कट ऑफबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे, शक्यतो आज संध्याकाळी बनवून उद्यापर्यंत आपल्या चॅनलवर येऊन जाईल अमरावती ग्रामीण कट ऑफचा अंदाजित कट ऑफ, ठीक आहे. नंतर काय म्हणते संगम, संघ म्हणते वनरक्षकची नवीन जाहिरात कधी येणार आहे? दिवाळीच्या अगोदर, म्हणजे आता आज आजच अपडेट आली, कन्फर्मेशन ह्या चार पाच दिवसात भेटून जाईल आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये क-, वनरक्षकची ॲड आहे. ठीक आहे, वनरक्षकची भरती आहे रे बा. सात हजार पोलीस भरतीचं वय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून भेटणार का? अं, कोर्टक कोर्टात केस आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद संधी द्यावी, त्यामुळे संधी भेटेल का? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीवाल्याचं थोडंसं कठीण आहे रे बा, कारण कसं आहे माहिती आहे का, आता जे विद्यार्थी जे आता एवढं मोठं परिपत्रक लिहून दिलं, जे सुषमा अंधारेनं हे केलं होतं आंदोलन आणि परिपत्रक लिहून दिलं, परिपत्रकमध्ये काय सांगितलेलं आहे की बा जे जे पोरं वंचित राहिले ह्या भरतीपासून, ज्याचं वय निघून गेलं होतं एका वर्षाने जास्तीत जास्त, तर त्या एका वर्षावाल्याला भेटन संधी फक्त. ठीक आहे, कारण की त्याच्यात कसं आहे, आता माझ्या हातात असतं मी आता सगळ्याला संधी देऊन दिली असती. मी जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो असतो तर मी आता पहिली गोष्ट पावसात भरतीच नसती घेतली. पा वनरक्षक काय म्हणते मग, पाऊसमध्ये रनिंग होऊन नाही आली सर. अरे बरोबर आहे, तेच तर आता तोच व्हिडिओ सा थंबनेल बनवून ठेवलेला आहे मी. पावसात भरती होऊन नाही राहिली आणि ह्या टरबुजाबद्दल मी बोलणार आहे. एक नवीन व्हिडिओ येणार आहे आपला, खतरनाक व्हिडिओ आहे आणि मुली पावसात धावून राहिल्या होत्या. व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, टाकतोच थोड्या वेळानं. ह्या व्हिडिओमध्ये नाही बोलत मी आता त्याच्याबद्दल, या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला कमेंटबद्दल डिस्कस करायचं होतं आपलं. मुंबईचा सुद्धा एकशे दहा प्लस लागू शकते का sir? S S T cat category, S T अनुसूचित जमाती, एस टी कॅटेगरी एकशे दहा, मुलगा जर असेल तर एकशे सोळा अशी टोटल करा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे बारा टोटल करा. वनरक्षकचं फिजिकल क केव्हापर्यंत होईल वैशाली? वनरक्षकचं फिजिकल ह्याच वर्षी जर ॲड आली समजा ह्या नोव्हेंबरमध्ये, सॉरी ह्या ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या, तर डिसेंबरपर्यंत तुमचं फिजिकल होऊन जाईल. नंतर काय म्हणते पोरं, वनरक्षकची ॲड संग सारिका इंगडे, वनरक्षकची ॲड येणार आहे का सर? हो, वनरक्षकची ॲड येणार आहे हेच सांगितलं आपण. तुम्ही स्टार्टिंगपासून व्हिडिओ पहा आपला, डायरेक्ट आता टायमावर जे आले लाईव्ह, जे टायमावर लाईव्ह होऊन राहिले त्याला तुम्ही जे बोलत आहे तेच ऐकू येत असाल. मी आताच बोललो की वनरक्षकची ॲड येणार आहे, वनरक्षकची ॲड येणार आहे. कोणतं बुक वापरावे आताच सांगितलं, कोणतं बुक वापरावे. कुठे पण एक एस आर पी एकशे ऐंशी लागते, एकशे ऐंशीच्या खाली येऊ शकते लिस्ट. मुंबई हॉल तिकीट लवकर देणार आता ह्याच महिन्यात, टेन्शन घेऊ नका. पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई, तलाठी पण येणार आहे. भावी भावी पोलीस वैशाली वनरक्षक पुन्हा होणार, बरोबर आहे. पुन्हा काय होणार आहे, जे भरती झाली ते झाली. कवा निघणार, कवा निघणार. चला पहा, जे विद्यार्थी पुणे जेल पोलीस कधी, पुणे जेल पोलीसचं थांबलेलं आहे काम जरासं, एस जी पुणे जेल पोलीसचं काम थांबलेलं आहे, थांबलेलं आहे रे बा थोडं, कारण कसं आहे तिची भरती चालू आहे. पिंपरी चिंचवड आहे आणि पुणे ग्रामीणही आहे, पुणे शहरही आहे, पुणे कारागृही आहे. कसं आहे एका एका जिल्ह्यात प्रत्येक डिपार्टमेंटला थोडा वेळ पाहिजे, प्रत्येकाचं ग्राउंड असते, कुठं ग्राउंड एक असते, कुठं दोन असते, आपापल्या ॲडजस्टमेंटनुसार प्रत्येकाचं होणार तर आहेच याच वर्षी, म्हणून काही टेन्शन नाही. तुम्हाला चांगली गोष्ट आहे, उलट आलं नाही आहे तर अभ्यासावर फोकस करा, अभ्यास करत राहा. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये इथं थांबतो मी. काही आहे का कमेंट तुमच्या, जे विद्यार्थी असेल सांगा, मी चाललो आता, थांबणार आपण, जास्त मोठा व्हिडिओ पाहिजे नाही आपल्याला. सर्व वनरक्षकले किती जागा निघतील? निघान तीन चार हजार जागा निघान, जवळपास पाच सहा हजार निघानच. कारण कसं आहे, वन जागा किती आहे मी अंदाजित तर नाही सांगू शकत, परंतु निवडणूक असल्यामुळे सात आठ हजार जागा, जवळपास दहा हजाराच्या जवळपास आकडा येऊ शकते, काही सांगता नाही येत. आणि पूर्ण पूर्ण जागा भरान तर पूर्ण आकडा जास्त वाढान, थोडशात जर जागा भरान तर मग ते जागा आकडा कमी होईल. तुमचं असंच मार्गदर्शन असो सर, नक्कीच नक्कीच बनल्यावर येईल भेटायला नेक्स्ट इयर. वैशाली माले, धन्यवाद मॅडम, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं. मुंबई ग्राउंड कट ऑफ किती लागणार ओबीसी? मुंबईचा कट ऑफ आता मुंबई पोलीस शिपायाचा कट ऑफवर मी व्हिडिओ बनवतो उद्या किंवा परवा रे बा, कारण की उद्या बनवतो अमरावती ग्रामीण कट ऑफ अंदाजित, मग दोन दिवसांना, कारण कसं माहिती आहे का मुंबईचं पोट्ट्याचं फिजिकलच चालू झालं नाही आणि डायरेक्ट कट ऑफचं कसं पोट्ट्याचं किती फिजिकल बसू राहिलं हे पाहा लागणार ना पहिले. मला सर मागच्या पेपरमध्ये बावन्न मार्क मिळाले होते, कट ऑफ चौ चौपन्न लागला होता. बरं बा, आता होऊन जातो तू क्वालिफाय यावेळेस, कारण की अभ्यास जर चालू असेल तर. नयन सीपी मुंबई पोलीस के नोट्स है क्या? अरे बा नोट्स है क्या? नोट्सबद्दल सांगून देतो रे बा सर्व विद्यार्थ्यांना. पा आपण हजार प्रश्नांची पी डी एफ नोट्स काढलेली आहे. हजार प्रश्न फक्त सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहेत त्याच्यात, म्हणजे जी केची काहून, कारण की जी के सगळ्यात जास्त मुंबईला यावर्षी जी के येऊ शकते म्हणून जी केची नोट्स काढली. आणि ही नोट्स आपण फक्त दीडशे रुपयामध्ये प्रत्येकांना उपलब्ध करून देऊन राहिलो. ठीक आहे, फक्त दीडशे रुपयामध्ये. शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव हा माझा नंबर आहे, हा फोनपे नंबरसुद्धा आहे. ठीक आहे, आणि हाच व्हॉट्सअपसुद्धा नंबर आहे, दोन्ही पण आहे. हा एकच व्हॉट्सअप आणि फोनपे एकच नंबर आहे. याच्यावर तुम्ही दीडशे रुपयाचा काय करा, स्क्रीनशॉट पाठवा. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा. शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव माझं नाव येईन तिथं, नंबर चुकला तर पाहिजा, अश्विन पांडे माझं नाव येईन. दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे आहे, कारण की पहा आताच नोट्सबद्दल बोललो मी, थोडासा मागं व्हिडिओ घ्या तुम्ही. भरपूर विद्यार्थ्यांना फीडबॅक दिला की नोट्स कसे आहेत त्याला विचारा. भरपूर विद्यार्थ्यांना घेतले महाराष्ट्रातल्या जवळपास आतापर्यंत बाराशे पंधराशे विद्यार्थ्यांना नोट्स घेतलेले आहे. ठीक आहे, तर पहा फोनपे दीडशे रुपये स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे जवळपास दीड हजार पोट्ट्यांनी नोट्स घेतलेले आहे आणि ते त्याचा फायदा घेऊन राहिले आणि प्रश्न पेपर येऊनही राहिले. दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट आहे. कसं आहे माहिती आहे का, एक एक प्रश्न व्हॅल्यू असते. तुम्ही एक नोट्स घ्या दीडशे रुपयाचे राहिले, दोन प्रश्न जरी आले ना तुम्हाला तर पुरे पैसे वसूल झाले. तुम्हाला एका मार्काची व्हॅल्यू तेव्हा माहीत पडेल जेव्हा तुम्ही एका मार्कानं कट सांग. ठीक आहे, चला पण दीडशे रुपये ह्या नंबरवर पाठवा, लगेच त्या नंबरवरून तुम्ही ज्या नंबरवरून पाठवसाल स्क्रीनशॉट त्याच्यावरच काय होईल, लगेच तुम्हाला ते नोट सेंड केला जाईल. ठीक आहे, चला अजून काही आहे का कोणी बोलणारं? हो का, मी भरला नाही होता, एस टी स्ट्रॅटेजी कॅटेगरी आहे ना? हो वैशालीताई, हो नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. जिल्हा कोणता? वैशाली माले, अमरावतीमध्ये. फॉरेस्टचे पेपरमध्ये एक बरं चला ठीक आहे. भरपूर विद्यार्थ्यांचं भरपूर विद्यार्थ्यांना आपापल्या प्रश्नाचे उत्तर भेटलेले शक्यतो. या व्हिडिओमध्ये इथे थांबू. हा नंबर आहे आपला, दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा तर हजार प्रश्नाची नोट्स तुम्हाला लगेच पाठवल्या जाईल. ठीक आहे, जे विद्यार्थी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आहे त्यांनी कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर आपलं मार्गदर्शन आवडत असेल तर एक सुंदर कमेंट करत जा. नाही आवडत असेल, काही चुकीचं बोलत असेल तर त्याच्यावरही तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता. ठीक आहे, बघा ते सर माझी हाईट एकशे बासष्ट आहे, मग होईल का फिजिकल होईल का? यस, एकशे बासष्टमध्ये हे बरं बा, वनरक्षक म्हणून राहिला का पोलीस म्हणून राहिला हे सांग पहिले. एकशे बासष्ट सर लास्ट इयरला मुंबईला स्पोर्ट पर्सनचा एकशे तीन लागला होता. हो, तर तुम्ही यावर्षी एकशे दोनही केला तरी चालते स्पोर्टमध्ये. ठीक आहे, स्पोर्टमध्ये एकशे दोन एकशे तीनही केला तरी यावेळेस लिस्ट तिथं तिथंच येईल, कारण की जागा जवळपास सारख्याच आहे, सतरा हजार अठरा हजार. चला ठीक आहे, या व्हिडिओमध्ये थांबू. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असाच आपलं मार्गदर्शन तुम्हाला भेटत राहील. चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण की अनुभव बोलते आपला, आपण कुठून.